नया म्हणजे काय आई?
नया म्हणजे काय?
नाही म्हणजे वाडावडील म्हणजे
वाडा वडिलांचा ना.
वाडावडील ना भात काहीतरी पहिला येतात तेव्हा.
म्हणजे ते करी दिले ते चालू असा.
ह्या वर्षीचा पहिला भात. ह्या वर्षीचा पहिला हा.
भात. आणि ती आहे ती पानं हाडलंस ती काय?
देवळाकडली आणलेली आहे.
तशी नाही सांगणं, ही पानं सरळ वही होती, ही अशी आता दुमडली काही पानं घेतली आणि भात कितके.
बरोबर मी करते ती फक्त गाठी घाल.
आज आम्ही आलोय स्वामी समर्थ मठ घावनळे येथे. तर आमच्यासोबत काका आहेत, तर त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊया.
श्री स्वामी समर्थ. इकडे हे जे औदुंबर आहेत ना, हा वटवृक्ष पहिल्यापासून होता आणि हे जे औदुंबर आहेत ते औदुंबर असे म्हणजे 365 आले रुजून, म्हणजे इकडे पायाखाली यायचे म्हणून आम्ही सगळे सगळे साईडला लावलेले आहे. आणि हा एकच औदुंबर असा आहे की माऊली मुंबईला राहायचे, तर त्यांच्या भिंतीच्या बाजूला रुजून आलेला आहे तो एवढा एवढा रोप आणि तो आणून इकडे लावला. त्याच्या खाली नामस्मरण केलेलं आहे, म्हणजे नामस्मरण 5000च्या वर नामस्मरण केलेलं आहे, लिहिलेलं आहे. आणि त्याच्या खाली म्हणजे असं माऊलीने हे केलं आहे त्याच्यासाठी संकल्प की कोण आजारी असेल, कोणाचे लग्न होत नाही, कोण कर्जबाजारी असेल, कोण म्हणजे कोण मोठ्यात मोठे रोग असतील तर त्यांनी ते त्याला प्रदक्षिणा घालून त्याचे भोग ह्या औदुंबरला असे घालून असे जायचं आणि महाराजांना सांगायचं की माझा हा त्रास आहे म्हणून.
औदुंबर
तर त्याने ते केलं तर त्याचे बऱ्याच जणांचे हे झालेले आहे. पण गुरुवारी कसं, गुरुवारी लोक असतात आणि ते आपली परिस्थिती सांगतात. आता आम्ही सांगायला गेलो तर लोकांना ते तेवढं हे नाही होत, पण ते गुरुवारच्या गर्दीमध्ये सांगतात, त्यावेळी ऐकतात. म्हणजे माझं हे काम झालं, ते काम झालं, माझ्या मुलाला मुलगं झालं, आता 22-22 वर्षा लोकांना मुलं झालेले आहे. तर हा औदुंबर असा आहे. आणि बाकीचे आम्ही काढून काढून साईडला लावले, कारण कसं ते पायाखाली येतात. आणि हा जर वटवृक्ष पहिल्यापासून आहे, म्हणजे याला कमीत कमी 400-450 वर्षापूर्वी झाले. इकडे पूर्ण शेतीचीच जागा होती.
जागा होती. हा.
हां. आणि आम्ही मुंबईच्या ठिकाणी ट्राय करत होतो. पहिला मुंबईला झाला जोगेश्वरीला म्हणून जागा आहे तर आपण तिकडे करूया. हे सगळी त्यांची जागा आहे माऊलींची. हे भुजंग आहे, भुजंग स्वतः इकडे आहे.
हा हा.
म्हणजे ज्याला दर्शन म्हणजे आम्ही 12च्या नंतर इकडे कोणाला पाठवत नाही, म्हणजे कारण का त्यांना तो त्रास असतो, फेरी असते, फेरीला कोणी त्याला भेटू नये.
बरोबर.
हे जे पादुका आहेत त्या बावडीमध्ये भेटलेले आहेत.
हा, या विहिरीमध्ये.
हां, विहिरीमध्ये असं.
आणि आता भक्त निवासाचं काम चालू आहे.
हां, हे बघा, हे भक्त निवासचं काम चालू आहे. आता थोडंसं काम बाकी आहे अजून, वरचं पण काम बाकी आहे.
जर असे कोण दानशूर व्यक्ती असतील तर मदत करू शकतात.
हां, ते कोणतरी जर मदत करणारे असतात आणि आम्ही काय कोणाकडे पावती घेऊन जात नाही ताई.
बरोबर.
आणि पावती वगैरे, पावती भोग वगैरे आमच्याकडे काही नाही आहे. म्हणजे की आम्ही म्हणजे तुम्ही आमदार खासदार आहे की बाबा तुम्ही एवढी मदत करा अशी कोणाची नाही. तुम्ही म्हणणार की 5 पोती सिमेंट येतो, कोण म्हणतो की मी वाळी धुतो 5 डंपर, असे नाही काम झालेलं आहे.
झालेलं आहे. हां हां.
हां.
हे बघा, हे आपट्याचं झाड आहे.
हा.
आणि सगळी झाड आपोआप आलेली आहे.
हा, लावलेली नाही.
लावलेली नाही. लावलेली म्हणजे आम्ही बेल लावला, हे शमी लावलं. आता ते आपण जे हनुमंताला घालतो रुईची पानं, रुईची पानं इकडे भरपूर आहेत झाडं. असे तुम्ही कुठे गेले तर तुम्हाला बघायला नाही भेटणार, म्हणजे भेटतात. आणि हे जे आपल्याला झाड आता लागणारच आहे, तर ते आपोआप आलेलं आहे. दुसरं याचं सातीवनाचं झाड आपोआप इकडे रुजून आलेलं, मग आम्ही तिकडे साईडला नेऊन लावलं. म्हणजे जे जे कामाची जे वस्तू आहेत ते सगळे महाराजांनी इकडे लावलेले आहेत. आणि ही आमची जागे, ही जी जागा आहे ही जागेवाल्याला म्हणून दिलेली आहे. म्हणजे तिकडे रोज नैवेद्य ठेवला जातो. असे आमचे रोज 3 नैवेद्य असतात.
हा हा.
तिकडे कावळ्याला ठेवला जातो, ते जे फळी लावले ना तिकडे, इकडे जागेवाल्याला ठेवलं जातं. आणि बाकीचं महाराजांना आणि बाकीचे सगळे देव आहेत त्यांना साखर ठेवली जाते, म्हणजे जे काय गोड असेल ते. हां, असे हे बावडी आहे ही. आणि हे हवनकुंड आहे.
हा, इथे आतमध्ये.
हां, हे बघा, हे औदुंबराचे हे झाड.
सगळीकडे बरोबर.
हा, हे बघा. हे आता हे जे आहे तो काढले, हलवले नाही आम्ही, हे तिथं झालेले आहे. ते हवनकुंड आहे, त्या हवनकुंडाकडे पण आपोआप आलेले आहे. आणि ते साईडला पाठीमागे आहे, ते हल्ली हल्ली आले, ते आम्ही पाठीमागे नेऊन लावले.
बरोबर.
हां, कारण काय ते पायाखाली हां, येतात.
पायाखाली येतात.
बरेचसे हे म्हणजे सगळं कुदरती आहे. आपण हे केलं.
बाणातून सोडलेल्या प्रचंड बाणांनी ते प्राण शूलशक्ती व परशु याच्या जग सहज गतीने झिंकारा गेल्या. त्यावेळी तिच्या
हे जे हवनकुंड आहे ते स्वयंभू मध्ये आहे, स्वयंभू आहे. हे 2025 मध्ये 15 साली इकडे त्यावेळी मंडप नाही होता, म्हणजे कच्चा होता, म्हणजे हे होते ताडपत्र्या वगैरे घालायचो आम्ही त्या टायमाला. हे आपोआप तिकडे हवनकुंड म्हणजे काही छप्पर नाही होतं. मग इकडचे सेवेकरी बोलले आपण त्याला काहीतरी करू. आणि तिकडे हवन कसे होतात, आता दसऱ्याला होतात, मार्चमध्ये आमच्याकडे पादुका आले की 5 दिवस कार्यक्रम असतो, पण 3 दिवस हवन असते. गणेश याग, नऊ हे गणेश याग, दत्तयाग, स्वामी याग, असे नऊ चंडिका असे हवन असतात. ते हवन मग आम्ही ते करण्यासाठी मग हे याला इकडे घेतलं. ते पूर्ण अवती आम्ही इकडे घेतली, म्हणजे हे जे हे होतं ते. म्हणजे आता सकाळी पुजारी येणार तो बघणार तर बाबा हे दुपारपर्यंत चालणार, तो दुपारी अगरबत्ती लावणार, त्यावेळी तो बदली करणार असला तर, नाही तर सकाळी नाही तर संध्याकाळी, असे 2 ठेवले जातात. आताही हां, आताही त्याला आग आहे.
इंद्रशक्तीची लढू लागला तेव्हा
म्हणजे असं नाही की मी येणार तिकडे कांदा लावणार, ते नाही, चालूच असते.
प्रचंड रक्त उगळू लागले तेव्हा
पण सवळ्याशिवाय आतमध्ये एंट्री नाही. हां, ज्यावेळी वाढदिवस असतो ना, म्हणजे त्या दिवशी आता हे 15 तारीखला, 25 तारखेला, त्या दिवशी आम्ही सगळ्यांना देतो संध्याकाळी त्या टायमाला. मग आम्ही पुजारी जायचो. आणि हे रात्री सेवेकरांनी कमीत कमी 12, 12:30 पर्यंत बनवलं. म्हणजे असा रस्ता हे होता.
तडाखे देऊ लागला.
आता दुसऱ्याला कोणतरी ह्याला वगैरे जातात.
पुन्हा पुन्हा गायब झालेल्या त्यांच्या रक्ताचा जो
त्याच्यासाठी सगळं रात्री मुलांनी लोकांनी येऊन म्हणजे कामावरून येऊन सेवा केलेली आहे.
त्या रक्तबीजा असुराच्या रक्तापासून
असं नाही की तुम्हाला पैसे देणार आहे, म्हणजे सेवेकरी मुलं येतात, आता येतील सगळे.
होते तेव्हा मात्र भयभीत झाले.
रात्री लेट गेले तर ते येऊन सगळे कामं करतात.
चंडिका खदखदून झाली आपल्या मुखाने रक्तबीजाचं रक्त झेलू लागले झेलू लागले.
पहिलं ते शनी मंदिर आहे, मंदिर आहे ना, तिकडे
तेव्हा तिने त्याने गदेने चंडीवर चपळाने प्रहार केला.
असं काहीतरी झालं आणि ते सगळे 11 औदुंबर गेले. नाही तर पहिले 11 औदुंबर कुठे येत नाही.
मात्र
एकाच ठिकाणी 11 औदुंबर होते शनी मंदिर आणि इकडे असं राऊंड होतं ते त्यावेळी हे सगळं कच्चं होतं, ह्या लेवलला होतं.
बरोबर.
आणि त्यावेळी आपोआप रुजून आलेले होते.
11 औदुंबर.
हा, ते लावले नाही होते आम्ही, पण बाकीचे असे लावलेले होते. मग ते आस्ते आस्ते ते औदुंबर गेले, म्हणजे भ्रष्टाचारामुळे. आता हे औदुंबर लावलेलं आहे. असं पायाखाली येतात हे दीप माळ. ते पण एकाने असं म्हणजे प्रत्येकाने असं हातभार लावून केलेले आहे.
ज्यांना ज्यांना जसे जसे अनुभव येतात ते.
हा, अनुभव येतात ते अनुभव त्यावरून तुम्ही आता सांगतो तसं कोणी वाढू दिली, कोणी काय दिली, तसं. बाकीची माहिती आहे हे देते माऊली.
ओरडाओरड केला. त्याच्या गाडी सोपी तसे दोन्ही बाजूने असलेले महासुर झाले. घराघरात उडका देवी प्रहार करण्यासाठी पूर्ण सरसावले. स्वतःच्या सैन्याने वेटला महापराक्रमी शुंभ मताशी युद्ध खेळून क्रोधाने चंडिकेस मारण्याने तिच्या समोर आला. त्यावेळी युद्धावर वष्टी करणाऱ्या दोन मेघाप्रमाणे झाले. अंबिकेने जे शेकडो दिव्य असे अस्त्रे सोडले, त्यांच्या तोंडी सोडून त्या दैत्यश्रेष्ठांनी छिन्न छिन्न केले आणि त्याने सोडल्या दिव्य वस्त्राचा परमेश्वरीने आपल्या प्रकार उपकाराच्या उच्चारिकाने अगदी सहज सहज बिमोड केला, सहज बिमोड केला. बिमोड केला. त्यावेळी असुराने शेकडो बाणांनी देवीला जाळून टाकले आणि कळवले त्या लढू लागले. त्यावेळी पहिल्यांदा आकाशात निघले व जमिनीवर आपटले. भिरकावला गेलेला तो दुष्ट आत्मा भूमीवर कोसळता.
भ्रमती दरम्यान हे पादुका वापरले होते. पादुका आता आपल्याकडे आहे, त्याचं दर्शन घ्या.
घायाळ होऊन प्राण शुंभ व समुद्र दिपे पर्वत या संख्या पूर्वी सरकार शेवटी जमिनीवर कोसळला. देवी तो त्यावेळी तो दुष्टात्मा ठार होताच अखिल जगत प्रसरवून त्यास स्वस्थ लागले.
सद्गुरु श्री श्रीपाद महाराज की जय. सद्गुरु श्री नृसिंह सरस्वती महाराज की जय.
काका थोडेश्वर.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ओंकार इकडे बघ.
आता जस्ट आपण बाहेर इलो पाया पडन.
आणि खूप मस्त वाटलं, कारण जे अपेक्षा पण करू नाही होतं इतक्या चांगलं मस्त आशीर्वाद मिळालो. इतक्या
गाणं मंडई पाठीमागे चालू आहे, नंतर बोलते, नाही तर कॉपीराईट बसतलो.
चला.
चला.
पोहोचलो मंडळी घराकडे येऊन आणि आता बोला नाही ऐक, आता काय बोलायचं, आता खालच्या घराकडे येलो, अजून नाही असा.
बस.
आता करूची हो.
होय, बरी आहे ना, तर दाखव.
उगाच तुका बोलवक नाही ते.
मी हाणलं नसतं तर करून करू.
ह्या सगळ्या देवळाकडनं आणलं.
सगळा देवळा.
दोरो भिजवू.
थांब थांब थांब, भिजवू नको. मी बरोबर तयार केलेलं होतं, थांब दाखवते.
नाही म्हणजे काय आई?
नया म्हणजे काय?
नाही म्हणजे वाडावाडी म्हणजे
वाडा वडिलांचा ना.
वाडावडील ना भात काहीतरी पहिला येतात तेव्हा.
म्हणजे ते करी दिले ते चालू असा.
ह्या वर्षीचा पहिला भात. ह्या वर्षीचा पहिला भात.
पहिला भात.
हा.
आणि ती आहे ती पानं हाडलंस ती काय?
देवळाकडलीच आणलेली आहे.
तशी नाही सांगणं, ही पानं सरळ होई होती.
माहिती.
ही अशी आता दुमडली काही पानं घेतली आणि भात कितके असा.
बरोबर मी या करते, ती फक्त गाठी घाल.
अरे बाबा, असा नाही, ह्या बघ सांगते, ह्या असा घेतला ना तर ह्याच्यात ह्या घालू पाना.
मी हे देतोय.
होय होय, तसाच चालतं. बाहेर इली म्हणा काय नाही. बघ कसा त्याला हे बघ.
मी देते, ते ते गाठ घाल.
हे बघ, असं तयार करूचा.
बरोबर.
अशी आपण आता तयार करून घेऊया.
तर पाचाचं.
तर ही कशी माहिती आहे की म्हणजे वाडावाडी पूर्व ते देवळाकडे रीत करी दिली होती.
आणि भात नवीन पीक ह्या असताना त्याची सुरुवात झाली भात खाव.
हा, ते ह्या भात खाव.
हा, भातात गोटे टाकतात.
पण ती पहिली आधी ह्या का हा.
खिरीत. खिरीत गोटे टाकलेले ना काय नवीन भात खाऊ सुरुवात झाला असा ता.
सुरुवात झाली. हा, पण त्या देवळात पहिला बानू आहे.
म्हणून तर नाही करतात.
गाठ घालतो. आता ते आता नवीन केलेला असला आणि आपण नाही केला, त्या पाहुण्यांकडे गेला तर जेव त्या वक्त जेत नाही लोक. ते नवीन केल्यानंतरच तर जे असं.
समजा आम्ही केलो आणि दुसऱ्या पाहुण्याने केले नाही तर ते आमच्याकडे येले तर ते जेवचे नाही.
आम्ही केलो आणि नाही, जेवचे नाही.
त्यांनी नाही केल्याने तर जेवचे नाही का? तुम्ही केलात नाही तर ते जेवचे नाही.
आम्ही हडे केला आणि त्यांनी तडे
त्यांनी नाही की त्यांच्या गावात नाही झालं तर पहिले जेत नाही.
हा.
अगोदर जेत नाही की नव्या बघल्यानी ना काय होय बघल्यानी का ते मग सांगितलं आमच्याकडे होऊ नाही की आमचं जेवण तुम्ही करू नको, म्हणजे त्या रीती त्या वागतात त्या.
नाही त्यांच्या गावात नाही झालं तर आम्ही
हा, नाही तर हा म्हणजे नवीन धान्य खावचं लागतं म्हणाल.
कारण त्यांच्या देवाधर्माक मानायला नसतं असं काहीतरी असतं ना, म्हणजे आपल्याला नक्की माहिती नाही.
हा, हा, त्यात तसंच असताला म्हणजे धान्य मानव नाही म्हणाल.
हा.
नाही तर डायरेक्ट मानवच्या आधी कसा खातले नवीन धान्य म्हणाल ता.
म्हणून ते जेवणच नाही दुसऱ्याकडे.
दुसऱ्याकडे जेत नाही. आता काय जेवत.
आता पहिला हुनर बेक करीत ना.
हो.
ठरलेलो दिवस.
आमका हे अडचण असल्यामुळे आज पाणी येला ना, पाणी येल्यावर पण नवीन केल्यानी.
नाही तर हुनर बेक करीत. आणि एक काय असतं शास्त्र माहिती, ह्या डोक्याक लागायचं नसतं म्हणून तर उंचार बांधतात वरती.
म्हणून तर उंचार.
उमऱ्याच्या खालसून जाताना डोक्याक लागायचं नसतं काय.
खूप रीती असत.
पहिले लोक सांगत नाही कोणाकडे जर असला ना केला तर पाहुण्याक सांगत नाही.
जेवचो नाही म्हणा.
हा, जेवचो नाही, उपाशी जातलो. आता म्हाळा वेळांका मागीर पित्रा गावनच नाही मरे, असं असतं.
<laughs>
हे लोक सांगतच नाही. आता दरवाजा मीटराक घालतात, बावडे जात्याक या,
बावडे जात्याक या,
मडक्याक,
मुसळाक या,
मुसळाक या, म्हणजे हिरी बावडे घ्या, बावडे विरी घ्या, खिरीच्या टोपाक.
खिरीच्या टोपाक. आता यातले दाणे चार सोलू वय आणि खिरीत टाकू वय.
सोलून त्याची खीर बनवू होय. म्हणजे परत वाडी घालू होई.
वाडी घालू होय. म्हणजे ती वाडा वाडल्यांका पावन झाले.
किती झाली गो? पाच झाली.
पप्पांची तयार तर आता करून झालेली असत आणि आता आपणाक ती बांधूक होई, म्हणजे पप्पाच बांधतले. त्या बघा मंडे असा बांधूक होया, असा म्हणजे यांच्यासारख्याच बांधूक होया असा काय नाही, आता उंचावर बांधूक होया.
काय काय लोक काय करतात माहिती आहे, मस्त भेता तयार करतात.
माहिती माहिती भेतात असे पाच असतात माहिती.
हा. ते असे मस्त व्यवस्थित लावून करतात. आमका असं खेळ एक होतो पण तो पडलो आमचो खेळ.
आता अख्ख्या गावात करते ना सगळ्यांकडे.
सगळ्यांकडे वाडी असते रे दुपारी. पप्पा काहीतरी खाली आणि घेऊ आता हात पोत नाही.
हैला तर बांधून झाला, मित्राक पण बांधल्यानी आणि तुळशी गाता. माटोमुळे इतको फरक पडाक नाही तुळशीर काय काय किरणा जवळच मग.
उजेड येता ना.
उजेड आहे ना, म्हणून आता पाणी घालून तिथले ह्या घेतला
गोटे.
गोटे घे.
झाला मा.
ही केसरा ठेवून दे कोणाक होई झाली.
झाला मंडई डन.
ठेवतो सोय आता. चार त्याला घेऊन ये, चार त्याला घेऊन ये, हाताला घेऊन देऊया. चार घेऊन ये म्हणजे बाकीचा उचलतंय.
अशा प्रकारे नया झालेला असा. आणि आमका एक चांगली गोष्ट आता ब्लॉगमुळे आमका आता विसरायची काही गरज नाही. जरा तरी लक्षात काय नाही ना, जुने ब्लॉग जाऊन बघायचा की कसा काय करतात म्हणान. मस्तीचा विषय सांगते, तसा काय विसरा व्हायचा नाही, पण सांगते तरीसुद्धा एक चांगली गोष्ट आमच्यासाठी तरी. मेमरी आम्ही सगळे स्टोअर करून ठेवतो याच्या माध्यमातून. आणि आज मस्त स्वामी समर्थांच्या मठात गेलेलो, व्हिडिओ करूचो काय हे नाही होता, पण सांगते का योगायोग चांगले येले, मस्त व्हिडिओ करूक मिळाला. खरं तर व्हिडिओ करूक अलाउड नाही, पण परमिशन आमका मिळाली आणि मस्त दर्शन घेऊक गावलं. दर्शन तर घेऊक मिळताच, पण व्हिडिओ करूक मिळाला, तुमच्यापर्यंत पोहोचवूक मिळाला, ही खूप मोठी गोष्ट असा. आवर्जून नक्की जावा, दर्शन घ्यावा. एवढा प्रसन्न आणि चांगला वाटतं आणि शब्दात व्यक्त करू शकत नाही ना. तिकडे गेल्याशिवाय तुम्ही स्वतः एकदा गेलात ना की परत तुम्ही गेल्याशिवाय रवाचा नाही, माझा शब्द हा तुमका. आमच्या इकडे घावनळे कासमळा म्हणून असा तिकडे असा, तर नक्की जावा. मंडळी आता बऱ्याच टाइम नंतर भेटते आणि रीलचा जरा शूट चालू होता, त्या काय आता दाखवूक नाही मी काय करी होतो होता. आणि आता जेवणाचं आपलं टायमिंग झालेलं आणि सगळे बाकीचे मित्र पण बसलेले बघा लाईनमध्ये. आजचा तुमका जेवण दाखवते काय असा, हे बघा, डाळ भात, ही आई खीर हा, खीर खीर आणि वांग्या बटाट्याची भाजी माझी फेवरेट. तिने जोक चालू केले नाही. कसा हा ना जेवण?
एक नंबर, एक नंबर. जेव घ्या.
जेव घ्यावा. सो जेवा जोक चालू करते.
भात सगळंच काढलेलं.
भात थोडं कमी करून घेतलं नी.
काय खाल्लं?
हांव काही एक नाही हो, फक्त थंड म्हाकाच काय घेतलं होताच. कमेंट असं थंडान हाडा ठिसूळ होतात म्हणा.
थंडा कमी पिया सांगा.
आणूच नको, आणू नको, आणणार आणि पिवतो ना.
खरंच.
आता ज्यूस आणूक चालू करू काय? ज्यूस पिऊ काय? म्हणजे संत्रीचा माझा पल्पी ऑरेंज येता तसला आणायचा.
माझा.
माझा नको.
माझा.
Pulpy orange.
आणि ते कॅन येतात माहिती आहे ऍपलच्या.
टँकचे आणि
हॅपी हॅपी.
सजेस्ट करा बेस्ट काहीतरी ज्यूस चांगला वाटता माका. आणा, तुका काय वाटता?
ते डबे आणू काय?
सोलकडी एक नंबर.
सोलकडी एक
सोलकडी एक नंबर. फुटीकडी आणि सोलकडी कायच राहत नाही.
सोलकडी फ्रिजात करून ठेवूक बरी आहे परत.
सोलकडी आणि लिंबू सरबत.
आगुळा कितको तरी.
इम्युनिटी वाढत चालली. सोलकडी वरून आता असं लिंबू सरबत.
तुम्ही जेवलाय?
नाही.
पप्पा काय गेले?
झोपले.
आता 2 वाजता येलो ना देवळात ना.
पप्पा काल देवळात होते रात्री 2 वाजता.
2:30 वाजले. जागे होते.
ओके, जेवण पटापट कंप्लीट करतो.
आज बिग बॉस बघूचा ना फायनल.
हा, बिग बॉसची फायनल असा. वोटिंग बंद झाला ना आता?
काल संध्याकाळपर्यंत.
6 वाजतापर्यंत काल.
काल ना, काल बंद आहे.
काल ना? आपण वोट केलो, भरभरून वोट केलो. कमेंट होते अंकिताक वोट करा, वोट करा, वोट करा म्हणून. तर आम्ही तर केलेले असो वोट. आणि पहिला पण आम्ही बोललो मागे पण ब्लॉगमध्ये.
आम्ही कधी बघूकच नाही.
सारख्या सारख्या काय हे नाही, पण आम्ही बघू नंतर चालू केलो. सो विषय
नाही तर आम्ही आधी कधी बघूकच नाही बिग बॉस. आता अंकिता होता म्हणून आम्ही ते बिग बॉस बघलो. आता बघू ट्रॉफीकडे जाता आता काय काय जाता.